हॅलो गाईज, तर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या दुसऱ्या भागामध्ये. तर मागच्या भागात तुम्ही पाहिलंच असेल की आम्ही गाडीने प्रवास वगैरे करून लोहगडाच्या पायथ्याशी पोचलो होतो आणि आत्ता इथून पुढे आम्ही लोहगड चढायला सुरुवात करणार आहोत.
मुंबईवरून आलोय, मुंबईवरून. हॅलो गाईस, जस्ट आता लोहगडला आलोय, पायथ्याशी आहे आणि आता लोहगड चढायला सुरुवात केली आहे. सोबत राणे भाऊ.
सुरुवात करता करता आधी पाण्याची बॉटल मॅन्डेटरी.
अरे यार, खूप खूप बॉडी खूप हे होते, हीट मारते. सो अशा कुठ हां, उन्हाळ्यात ॲक्च्युली ट्रॅक करायची ती मजाच वेगळी असते, पण बॉडी पण जास्त एक्झॉस्ट होते उन्हामुळे.
उन्हाळा सुद्धा आहे तो. हो खरंच.
त्यामुळे ह्या गोष्टी कॅरी करा तुम्ही. पाण्याची बॉटल असेल, थंड पाण्याची बॉटल किंवा गा एखादं सॉफ्ट ड्रिंक वगैरे, म्हणजे घरून आणलेला.
पाणी
बाकी सगळे पुढे गेले. मॉन्टी से हाय. हाय हाय. आणि हे आहेत पाटील भाऊ आणि आमचे ड्रायव्हर काका. जोकचा पाठ, जोकचा पाठ सागर.
सूरज म्हादे चॅनल.
हा इथेच.
थकलो.
अरे अजून चढायला सुरुवात पण केली नाही, इथेच थकला तू.
तर गाईज, अशा प्रकारे आपण एंट्री गेट जवळ पोहोचलेलो आहोत आणि इथे काही एंट्री फीज वगैरे देऊन आपल्याला तिकीट विकत घ्यावं लागेल. आणि जर तुम्ही काही सामान वगैरे कॅरी केलं असेल तर ते सगळं सामान वगैरे तपासूनच मग तुम्हाला गडावरती सोडण्यात येईल.
किती किती बघायचं?
एकशे पंचवीस रुपये
पर पर्सन
हां,
पाच जणांचे.
ओके twenty five.
पंचवीस रुपये किती? पंचवीस रुपये पर पर्सन आहे.
अच्छा,
सो येताना याची दक्षता घ्यावी.
नेटवर्क नाही रे.
हा ॲप आहे
ऑनलाईन पण करू शकतो ट्रान्झॅक्शन.
काय नाही थांब ना.
जस्ट तिकीट काढलेलं आहे पाच जणांचं, per person twenty five, total one twenty five.
या तुम्हाला थोडं
So just enter झालं.
मेंटेन खूप छान केलं आहे,
हां सिरियसली
त्याप्रमाणे पंचवीस रुपये द्यायला काय हरकत नाही आहे.
हरकत नाही. आणि आपल्या गड किल्ल्यांवर जाण्यासाठी ऑब्व्हियसली ट्वेंटी फाय रुपीज, मी तर म्हणेन फिफ्टी रुपीज पण काय नाही, कारण काय गड किल्ल्यांचं संवर्धन संवर्धन पण हे लोकच करतात ना, आपण फक्त टुरिस्ट म्हणून येतो फिरण्यासाठी.
हां, पण हरकत नाही. आणि याचप्रमाणे पंधरा वर्षाखालील मुलांना फ्री आहे आणि मेन म्हणजे फॉरेनरसाठी डायरेक्ट तीनशे रुपये डॉलरमध्ये.
ते एक बरं आहे.
<laughs>
तर गाईज, आमचं तिकीट काढून झालेलं आहे, आमचं सामान देखील चेक झालेलं आहे अँड फायनली आम्ही गड चढायला सुरुवात देखील केलेली आहे.
आपण इथे जाऊन येऊया नंतर. आता सूर्य जवळजवळ येतोय ना आपल्या.
हा, म्हणजे लोक लिटरली लोक उतरायला सुरुवात करतात आणि आपण चढायला सुरुवात केली आहे गड.
हा, ऍक्च्युली थोडं पण उशीर नाही आलाय, सव्वा झाले आताशी.
वाजले. हो काय, सिरियसली?
तर गाईज, हा आहे किल्ल्याचा पहिला दरवाजा, ज्याचं नाव आहे गणेश दरवाजा आणि ह्या दरवाजाच्या दोन्ही बाजूला गणेशाच्या प्रतिमा आहेत.
बॅटरी नको डाऊन करू. शांततेतच मजा येते
ऐका ना,
ऍक्च्युली
ते गाणी ऐकण्यापेक्षा.
काय करू?
आणि हे बघ, हे ओरिजिनल आहे इथे. हे आपण डायरेक्ट तोफ टाकू. हे ओरिजिनल आहे बघ, कसं कोरलं आहे.
आतमध्ये मंदिर आहे का?
नाही नाही, ते हे आपण शत्रू
ओके.
हायवे ओपन आहे.
नाही, तोफखाना झाला
धनुष्यबाण आपले खूप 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 कमी माहिती.
तोफखाना नाही रे म्हणता येणार, म्हणजे शत्रूवर नजर ठेवण्यासाठी.
शत्रू नाही. मग तोफा हे काय तोफ ठेवली ना,
असू शकतं.
हे काय डायरेक्ट
रिस्की आहे यार, म्हणजे विचार कर
कुठे गेले ते बिल्डर?
विचार कर ना, म्हणजे तेव्हाची सिक्युरिटी काय होती महाराजांनी, म्हणजे कशी कल्पना केली असेल की कोणत्या प्रकारे शत्रू हल्ला वगैरे करू शकतो, काय
शत्रूच्या चार पटी पुढचा विचार करायचे, चार पावलं पुढे.
विचार कर.
इव्हन ते दिसलं नाही ते इकडनं पण काय साईड
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
Jay Shivaji. No no,
structure त्याचंच आहे ते.
हे
काय इन्स्क्रिप्शन, the inscription also.
हे आपल्या ह्या Devanagari language मध्ये ना
हा, of Jayaji Dhanaji Gawandi stone mason of Dhanaram Dhanram.
हो, Dhanram कोरलंय ते, लिहिलं नाहीये.
कधी लिहिलंय?
कोरलंय कोरलंय.
लिहिलं कोरलं पण आहे जून अकरा सेवन्टीन नाईन्टी फोर.
जू अच्छा, ते डायनेस्टी.
हो, खाली.
राईट, गणेश गणेश दरवाजा ना.
कॅमेराचा ऑर्डर दिला पाहिजे कॅमेरा लावायचा.
हम्म
तर गाईज, हा आहे किल्ल्याचा दुसरा दरवाजा, ज्याचं नाव आहे नारायण दरवाजा. गाईज, नारायण दरवाजा ओलांडल्यानंतर आपल्याला दिसते ती धान्यकोठी. पूर्वीच्या काळी इथे धान्याचा साठा केला जाई.
अबे इकडे आहेत. <laughs>
हनुमान दरवाजा.
हा आहे हनुमान दरवाजा.
वेल गाईज, नारायण दरवाजानंतर येतो तो हनुमान दरवाजा आणि ह्या दरवाजाला लागून पुढे अजून एक मोठा दरवाजा आहे, ज्याचं नाव आहे महादरवाजा.
हम्म हा महादरवाजा, महादरवाजा. जय. इन्फॉर्मेशन ड्युरेशन
इन्फॉर्मेशन तुम्ही लिहिलं याच्यात तरी पण काय
हम्म तेव्हाच बांधकाम आहे. फोटो वगैरे तेव्हाच.
मराठी माणसं येतात इकडे.
इंग्लिशमध्ये असायला हवं, नाहीच नाही, टुरिस्ट पण येतात, पण मराठीत पण असायला हवं.
मग असं ह्याच्याने
ॲक्च्युली मराठीच असली पाहिजे.
फर्स्ट प्रायोरिटी मराठीला आहे.
ह्याच्या तुम्ही इंग्लिशमध्ये पण लिहा, नाही तर इकडच्या माणसांना सांगा.
कसं घालणार हा? महादेव टेम्पल, त्र्यंबक तलाव, सोळा कोणी तलाव, विंचूकडा.
साडेतीनशे के लिए एखाद्या सामान्य व्यक्तीचं काम तर होणार नाही.
नाही, महादेव मंदिर आहे.
गाईज, आपल्यासारखेच काही trekking लवर इथे आलेले आहेत. माझी जस्ट त्यांच्यावरती नजर पडली आणि बघितलं की ते लोक आहेत ना गार्बेज वगैरे बॅग वगैरे घेऊन कचरा उचलतात. ते बघून खूप छान वाटलं ॲक्च्युली. सो जस्ट त्यांना भेटायला जात होतो. भाऊ, नाव काय तुझं? तुझं नाव काय?
निमिष शिंदे.
निमिष शिंदे.
हम्म.
कुठचा तू?
मी भोसरीचा.
भोसरीचा. ओके भाऊ, उत्तम काम करताय, खरंच खूप बरं वाटलं लांबून बघून.
Thank you.
मी जस्ट तुला भेटायला आलो. गाईज, आपल्यासारखेच काही trekking लवर आहेत जे इथे येतात, फक्त येतात का तर गड किल्ले बघावे म्हणून नाहीत. तर बघा, खूप चांगलं काम करतो माझा मित्र, खरंच बाबा.
तो पण आहे बघा. Thank you बाबा, भेटून बरं वाटलं.
हा, त्याला त्याला भेटून येतो.
प्रेम लिंबोरे.
प्रेमली मोरे.
हा, पुण्याचा.
कुठचा तू? पुण्याचा. तू पण? अच्छा, दोघं एकत्रच आलात का?
हा, एकत्रच आहे.
अच्छा अच्छा, खूप बरं वाटलं. कधी आलात तुम्ही? सकाळी
आम्ही साडेपाचला निघालो होतो घरातून.
साडेपाचला निघालात घरातून.
हा.
ओके, उत्तम. दोघंच आलात?
हा, दोघंचे.
मस्त. आतापर्यंत किती गड किल्ले केले तुम्ही?
आतापर्यंत माझे नऊ झालेत.
काय म्हणतो, खूप छान आहे, खरंच खूप छान.
हा.
गाईज, माझी तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्ही देखील कोणतेही गड किल्ले बघायला जात असाल तर प्लीज तिथे कोणत्याही प्रकारचा कचरा करू नका, जेणेकरून आपले गड किल्ले घाण होतील.
देवाचं मंदिर आहे आणि महादेवाच्या जस्ट मंदिराच्या बाजूलाच हे त्र्यंबक तलाव आहे.
गडावर खूप अशा पाण्याच्या टाक्या आणि तलाव आहेत, त्यातील हे एक मोठं तलाव आहे. ह्या तलावाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या तलावाला सोळा कोन आहेत आणि हे गडावरील सगळ्यात मोठं तलाव आहे.
सो आता आपण चाललोय विंचूकडा, राईट? विंचू कड्याकडे चाललोय आपण.
तर गाईज, हा आहे विंचूकडा. नावाप्रमाणेच कणखर आणि भक्कम आहे.
ते तू ठेवलाय सामान बघा परत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला लोहगड Trek झालेला आहे आणि आम्ही निघालो होते आमच्या परतीच्या प्रवासाला.
तुम्हाला एक ॲडवाईस देतो की नेक्स्ट टाइमपासून बाटल्या बिटल्या घेऊन याल तर रिटर्न परत घेऊन या.
हां,
ते इम्पॉर्टंट आहे आपल्या गडांसाठी स्पेशली. Thank you.
Actually सगळ्यांनीच केले पाहिजे. तुम्ही जे काय कॅरी करता तो शेवटी वेस्टेजच असतो.
आणि हाय हाय पाणी आहे.
त्यानंतर मग तो आपल्याला कॅरी करून खाली घेऊन जाता आला पाहिजे, कारण वरती कुठेही कचरा करू नका,
दे अजून एक बॉटल दे.
कारण ही आपली ऐतिहासिक देणगी आहे आणि तिला जपणं, जोपासणं हे आपलं कर्तव्य आहे.
दे अजून एक बॉटल दे.
So guys, keep it that in your mind. आणि बाय the way, Lohagad हा किल्ला पण खूप चांगला आहे, तुम्ही येऊ शकता, Trek करू शकता. आम्ही समरमध्ये आलो, तुम्ही रेनी सीझनमध्ये येऊ शकता, विंटरमध्ये येऊ शकता. सो खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आणि आता आम्ही इथून पुढे निघणार आहोत. थोडं पाणी वगैरे पितो and then we will exit from here.
तर गाईज, अशा प्रकारे आपला लोहगड Trek झालेला आहे. I hope तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.